नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या कित्येक वर्षानंतर यावर्षीच जूनमध्ये पावसाने दमदार हजेरी लावली. शेतकरी वर्गासह सर्वच सुखावले, कारण आता पेरण्याही वेळेवर होणार आणि पिण्याचे पाणीही लवकर मिळणार आणि गुराढोरांना चाराही मिळणार. पाऊस झाला आणि काही दिवस वापसा येण्याची वाट पाहिल्यानंतर तात्काळ शेतकऱ्यांनी पेरण्याही केल्या. पेरण्या केल्यानंतर जमिनीमध्ये काही दिवस ओल राहिलेली आणि त्यावर जे पेरलं होतं ते उगवायला सुरुवात झाली. मात्र आता जे पेरलेलं आहे ते जमिनीच्या बाहेर येण्याचे हे दिवस आहेत. मात्र नेमकं याच वेळेला थोडीशी पावसाने ओढ दिलेली आहे. माती पूर्णपणे कोरडी पडलेली आहे, ओल खाली गेलेली आहे. त्यामुळे पेरलेलं जोमाने जमिनीच्या बाहेर निघण्यास थोडंसं अवसान कमी पडलेलं आहे. त्यामुळे आता प्रतीक्षा आहे ती पावसाची. बहुतांश भागामध्ये पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत, तर काही भागामध्ये सध्या पेरण्या सुरू आहेत. केज तालुक्यामध्ये काळ्या प्रतीची, मध्यम प्रतीची आणि डोंगराळ भागामध्ये मोठ्या प्रमाणावर जमीन आहे आणि डोंगराळ भागातील जमिनीला आता मात्र प्रतीक्षा आहे ती पावसाची, तरच पिके जोमाने वाढू लागतील. नोकरीच्या शोधात असाल तर तात्काळ वर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या सुवर्णसंधीचा लाभ घ्या. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.